आज आपण जाणून घेणार आहोत आशिया खंडातील सर्वात मोठे कुंड रांजण खळगे. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील रांजण खळगे हे साधारणपणे निघोजपासून 4 ते 5 किलोमीटर या अंतरावरती आहे. या ठिकाणच्या कुकडी नदीपात्रामध्ये तयार झालेली ही खळगी पाण्याच्या प्रवाहाबरोबर पाण्याचे भोवरे तयार होऊन खडकामध्ये ही खळगी तयार झालेली आहेत. यालाच पॉटहोलसुद्धा म्हटलं जातं. या खळग्यामध्ये पाणी जाऊन पुन्हा ती गुळगुळीत बनत आहेत. याचं एक वैशिष्ट्य म्हणजे सर्वाधिक मोठे कुंभ असूनसुद्धा या ठिकाणचं जे मंदिर आहे ते मलगंगा देवी या ठिकाणी आहे. तसंच या ठिकाणचा जो झुलता पूल आहे तो झुलता पूल अहमदनगर आणि पुणे या दोन जिल्ह्यांना जोडलेला आहे. नदीच्या पलीकडचा भाग हा पुणे म्हणून ओळखला जातो, तर नदीच्या अलीकडचा जो भाग आहे तिथून नगर जिल्हा सुरुवात होते. ही जी मोठमोठी खळगी आहेत, त्याचबरोबर लक्ष्मण कुंड हे जे दिसत आहेत ते साधारणपणे.